सध्या फॅटी लिव्हरची समस्या एक कॉमन होत चालली आहे. आपल्या लिव्हरमध्ये प्रमाणापेक्षा जास्ती फॅट्स डिपॉझिट होतात आणि त्यामुळे आपलं लिव्हर जे आहे फॅटी लिव्हरमध्ये कन्वर्ट होतं. तर आज आपण माहिती घेणार आहे फॅटी लिव्हर म्हणजे काय, फॅटी लिव्हर झाल्यावर काय लक्षणं दिसून येतात, त्याचबरोबर फॅटी लिव्हर आपल्या आरोग्याकरिता किती घातक आहे किंवा एक डेंजरस स्टेज आहे का, आणि फॅटी लिव्हर होण्याचे चान्सेस कोणाला जास्त आहे याबद्दल आपण माहिती घेऊया. लिव्हरमध्ये प्रमाणापेक्षा जास्ती फॅट जमा होतात, डिपॉझिट होतात, त्यावेळेला आपण त्याला फॅटी लिव्हर असं म्हणतो. तर फॅटी लिव्हर ही एक डेंजरस स्टेज आहे का, याचा आपल्या आरोग्याला किती धोका असतो? तर बघा, शरीरामध्ये दोन गोष्टी असतात, एक तर नॉर्मल किंवा ॲबनॉर्मल. तर नॉर्मलकडून ॲबनॉर्मलकडे जाण्याची ही पहिली स्टेज आहे फॅटी लिव्हर. म्हणजे आपल्या जीवाला तेवढा त्याचा धोका नसतो, मात्र म्हणजे हेल्दीकडून अनहेल्दीकडे जाण्याची ही पहिली स्टेज आहे. अनहेल्दी लिव्हरकडे टाकलेलं हे आपण एक पहिलं पाऊल आहे. त्यामुळे फॅटी लिव्हर ही जरी एक आपल्याकरता धोकादायक नसलं तरी ही धोक्याची एक घंटा आहे, कारण आपण जर वेळीच सावध नाही झालो तर आपलं लिव्हर हे पुढे स्टेज बाय स्टेज डॅमेज होत जातं आणि त्यांनी आपल्या जीवाला धोका निश्चितच निर्माण होतो. त्यामुळे ही स्टेज जर आपण ओळखली तर आपण वेळीच त्यावर उपाय उपचार करून आपलं लिव्हर हे आपण वाचवू शकतो. फॅटी लिव्हर झाल्याची लक्षणे काय आहेत, ते ओळखायचं कसं? तर फॅटी लिव्हर झाल्यावर लक्षणं विशेष काही दिसून येत नाही, कारण लिव्हर जे आहे हे 70% डॅमेज झाल्यानंतरच त्याची लक्षणं आपल्याला दिसून येतात. मात्र लिव्हरच्या बाबतीत एक चांगली गोष्ट ही पण आहे की 90% जेव्हा लिव्हर डॅमेज होतं तरीही त्याच्यामध्ये क्षमता असते की स्वतःहून रिकवर होऊन पुन्हा नॉर्मल होण्याची. मात्र त्यासाठी आपण वेळीच ते ओळखणं गरजेचं आहे, वेळीच उपचार घेणं गरजेचं आहे आणि त्यासाठी काळजी घेणं गरजेचं आहे. तर फॅटी लिव्हरमध्ये लक्षणं तर दिसत नाही, मात्र कधीतरी काही जणांमध्ये कसं की जेवल्यानंतर उजव्या साईडला, पोटाच्या उजव्या साईडला वरच्या भागाला जिथे जे आपलं लिव्हर असतं तिथे दुखायला लागतं, हे एक लक्षण त्यामध्ये दिसून येतं. दुसरं म्हणजे आहार विहार व्यवस्थित सुरू आहे, झोप व्यवस्थित आहे, आराम व्यवस्थित आहे, मात्र तरीही थकल्यासारखं वाटतं आहे. एखाद्या वेळेस वाटतं ते वेगळी गोष्ट आहे, मात्र सतत नेहमीच आपल्याला 3-4 महिने झाले असं वाटतंच आहे की आपण थकलो आहे, एनर्जेटिक वाटत नाही, तर हे एक लक्षण असू शकतं की फॅटी लिव्हर तुम्हाला झालं आहे. तर एवढ्या लक्षणांवरून आपल्याला कळत नाही की नक्की फॅटी लिव्हर झाला आहे की नाही. तर मग त्यासाठी आपल्याला त्याची रिस्क फॅक्टर जाणून घेणं गरजेचं आहे. मग रिस्क फॅक्टर म्हणजे धोक्याचे घटक कोणते आहे, म्हणजे कोणाला फॅटी लिव्हर होण्याचे चान्सेस जास्ती आहे, हे जर आपल्याला माहीत असेल तर मग लक्षात येऊ शकतं की फॅटी लिव्हर आहे की नाही आहे. आपलं पहिलं रिस्क फॅक्टर आहे मद्यपान. जे लोक जास्ती प्रमाणात मद्यपान करतात त्यांना फॅटी लिव्हर होण्याचे चान्सेस खूप जास्ती प्रमाणात असतात. दुसरा घटक आहे मधुमेह. ज्यांना डायबिटीज आहे अशा लोकांना फॅटी लिव्हर होण्याचे चान्सेस जास्ती असतात.
ज्यांच्या रक्तामध्ये कोलेस्ट्रॉलचं प्रमाण जास्ती आहे, त्यातल्या त्यात ट्रायग्लिसराईड जर हाय लेवलला राहत असेल नेहमी, तर हे एक फॅटी लिव्हर अशा लोकांना फॅटी लिव्हर होण्याचे चान्सेस जास्ती असतात. चौथं म्हणजे ज्यांचं वजन फार जास्ती आहे, ज्यांची शरीरामध्ये फॅट जास्ती प्रमाणात आहे, अशा लोकांनाही फॅटी लिव्हर होण्याचे चान्सेस जास्ती असतात. पाचवा आहे की जे लोक आहारामध्ये स्वीट पदार्थ जास्त प्रमाणात खातात आहे, चॉकलेट्स आहे, केक्स म्हणा किंवा मिठाई आहे, हे जास्त प्रमाणात आहारात घेतात. त्याचबरोबर फॅटी फूड जास्ती खातात आहे, त्यातल्या त्यात ट्रान्स फॅट्स म्हणजे पॅक फूड आहे, प्रोसेस्ड फूड आहे, ज्यामध्ये पिझ्झा, बर्गर, केक, पेस्ट्रीज हे जे फूड आहे, पॅक फूड, हे सगळे ट्रान्सफॅट यामध्ये जास्त प्रमाणात असतात. असं फूड जास्ती आहारामध्ये घेतात आहे, अशा लोकांना फॅटी लिव्हर होण्याचे चान्सेस जास्ती असतात. त्यातला सहावा रिस्क फॅक्टर हा आहे की जे लोक व्यायाम करत नाही, व्यायामाचा अभाव आहे, शारीरिक हालचाली काही नाही आहे, बैठे काम आहे, अशा लोकांनाही फॅटी लिव्हर होण्याचे चान्सेस जास्त असतात. सातवा घटक आहे की अनुवंशिकता. ज्यांच्या फॅमिलीमध्ये फॅटी लिव्हरची हिस्ट्री आहे, आईवडिलांना आहे, अशा लोकांनाही फॅटी लिव्हर होण्याचे चान्सेस जास्त प्रमाणात असतात. त्यातला आठवा घटक आहे की जर काही कारणानिमित्त आजारामुळे बरेच दिवस झाले आजारी आहे किंवा बरेच वर्ष झाले त्यांचं काहीतरी मेडिसिन सुरू आहे, कंटिन्यू मेडिसिन घेतल्यामुळे, जास्ती प्रमाणात मेडिसिन घेतल्यामुळेही फॅटी लिव्हर होण्याची शक्यता जास्त असते. यामध्ये जर तुम्ही बसत असाल तर वयाच्या 40शीनंतर एकदा काहीही कारण नसतानाही तुम्ही एकदा सोनोग्राफी करा, त्याशिवाय आपल्याला फॅटी लिव्हर आहे की नाही हे आपल्याला समजणार नाही. कारण जर ते वेळीच लक्षात आलं तरच आपण आपल्या लिव्हरला वेळीच रिव्हर्स करू शकतो, नॉर्मल स्थितीमध्ये आणू शकतो.